तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, फायनली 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 आम्ही चाललोय गोव्याला. तर यो प्लॅन म्हणजे आमचा ड्रीम होती गोव्याला जायची पैसेवाला ग्रुपसोबत. आता तुम्हाला पैसेवाले ग्रुपचे ब्लॉग पण आवडतात मला माहिती आहे. आणि तुम्ही आता एन्जॉय करा, ब्लॉग सतत येतील. हप्ताभर आम्ही चाललो आहे एन्जॉय करायला गोव्याला. 4 दिवस गोव्याला आहे, नंतर येताना बस आहे, तर बसमधून आपण कोकणपट्टी करत येऊ. त्याच्यामध्ये पण बघू आपण काय काय आहे काय नाही. आता तुम्हाला दाखवतो आमच्याबरोबर कोण कोण आहेत कोण कोण नाही. आणि एन्जॉयमेंट तुम्हाला माहिती आहे पैसेवाले ग्रुपमध्ये किती असते, तुम्ही तर सतत बघत आलेत पैसेवाल्यांचा ब्लॉग. आणि चला, या दिवसाची आम्ही जवळजवळ म्हणायला गेलं तर 1-1.5 वर्षापासून वाट बघत होतो, तो क्षण आला आहे गोव्याला जायचा. आणि अचानकमध्ये आपण ब्लॉग चालू करतो आहे आणि त्याचा रिझन पण तुम्हाला सांगतो. आपल्या चॅनलमध्ये गेलता आणि परतसुद्धा आला आहे. आपण थोडी प्रोसेसिंग केली आणि परत एकदा गेलता आणि परत आला आहे. आता आला आहे तर आता ब्लॉग आता कंटिन्यू चालू ठेवायला लागतील, म्हणजे आपल्याला टेन्शन नाही राहणार मग चॅनल जायचं. आणि त्याच्यानंतर आपला मोबाईल आता 16 आहे, 16मध्ये ब्लॉग निघतो आहे. आणि क्लिअरिटी कशी आहे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता तुम्ही एन्जॉयमेंट बघा, आमच्याबरोबर कोण कोण आहे कोण नाही. चला आपली ड्रेसिंग पण तुम्हाला दाखवतो, चला जाऊया कोण कोण आहे बघूया. चला मित्रांनो, आता ओला पण मागवलेत आम्ही. ओला तुम्ही बघू शकता. मालीनाथ कोणचे ओला?
ओला आता सध्या माझ्या आली, पहिला नंबर माझा लागलाय.
आणि आपण 1-1.5 वर्षापासून या दिवसाची वाट बघतो, त्याच्याबद्दल काय म्हणणार?
1-1.5 वर्षापासून वाट बघत होतो, तो क्षण आज आलाय.
आणि भरपूर खुशी आहे सगळ्यांना. काय
एन्जॉय करणार आहे तिथं बघू शकता.
पैशावाला ग्रुप बघा, सगळेजण रेडी आहेत. आणि एंट्री बघा, जावं म्हणजे लाडके आमच्या आतिश.
आम्ही चाललोय Goa trip. ही अचानक प्लॅन झाला.
1-1.5 वर्षापासून आपला प्लॅन होता यो, आणि तो आज सक्सेस झालाय.
ते मला माहित नव्हता. मला आता म्हणजे एकविरेला आम्ही
तू आता 2 वर्ष आला तो आमच्या येतोय.
हा. तर मागच्या वर्षी मी एकविरेला गेलो, हे बोलतो आपल्याला गोव्याला जायचं आहे, बोललो, चला जाऊ बोलू, कारण की हे पावसाळीत बोलत होते, पण पावसाळीमध्ये तिकडे सर्व बंद असतो. आणि आता तिकडे इव्हेंट आहेत चालू मस्त, तिकडे शो वगैरे आहेत तिकडं. तर आम्ही चाललोय शो बघायला तिकडे.
आणि आपण चाललोय खरंच का खास कशात चाललोय ते सांग त्यांना.
खास आम्ही चाललोय विमानात, जो तो जो तो
विमान. आणि आता ओला आल्या सध्या ओल्या मागवल्यात.
ग्रुप सोबत. पुढे बी बघा तुम्ही कसा काय आहे एन्जॉय आमचा. आणि साहिलचा ब्लॉगला खरंच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. त्याचे ब्लॉग खूप चांगले असतात. खास मी त्याला ब्लॉग काढायसाठी बोललो, तूच तर पाहिजेच मला, मला सुट्टी भेटत नव्हती खास. हा ना साहिल, बरोबर ना?
हा, बरोबर.
मी बोललो साहिल खास आपल्याला ब्लॉग बनवायचे आहेत, सुट्टी काढ.
हा फेमस.
जय गोवा, जय प्लेन.
हा आमचा ड्रायव्हर.
आपली ओला आली.
बघू शकता, पहिला नंबर आमचा नंबर लागलाय.
चला आता तिथं पैसे
भाऊ लाईनीशी मला अशी थांब ना भाऊ.
तर मित्रांनो, छोटेसे तुम्हाला एंट्री दाखवतो पैशावाले ग्रुपची आणि आपण चाललेलो आहे. तुम्हाला खुशी तुम्ही बघू शकता, आपली खुशी कंट्रोलच नाही होते. आता चला बघूया एंट्री. मित्रांनो, पैशावाला ग्रुप तुम्ही ओळखू शकता ना सर्वांना. आणि राणे विणी सगळे रेडी झालेत सर्वजण. आधी चला, आता सगळे मस्त बॅगा वगैरे घेऊन रेडी आहेत आणि पूर्ण संगीताई वगैरे सर्व काय आहे. गावातले बघा किती जण बघायला रेडी आहेत आम्हाला. एक जाण्यासाठी आम्हाला किती जण बघायला आहेत बघा. या गल्लीत पण गर्दी, त्या गल्लीत पण गर्दी. चला, भेटू पुढं.
सागर भरलाय ग, वारा काय सुटलाय ग.
सागर भरलाय ग, वारा काय सुटलाय ग.
आई माझी दर्यान बसली नाव ग, आई एकविरा किनारी लाव ग.
आई माझी दर्यान बसली नाव ग, आई एकविरा किनारी लाव ग.
तर मित्रांनो, आता आमची फोटोग्राफी झाली, म्हणजे फोटोशूट केला दादाने आपल्या, मस्त केला. चल, निघतो भाई आता. जो तोय मन ग येतच काय. तर मित्रांनो, आता आम्ही निघाची एंट्री घेतोय. एक ओला लाईनीशी लागल्यात. चला अतिश, चला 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 भाई, जो तो विमान गो. मित्रांनो, अख्ख्या ओल्या लागलाय, अख्खी ट्रॉफिक जाम झाले कोलीवाड्यामध्ये. तर मित्रांनो, आता निघालोय आम्ही इकडून आणि माझ्यासोबत आहे आमचे भाऊजी म्हणजे ईश्वर आणि आमची ताई पण आहे खुशी. आमची बाई पण झोपली.
आली गाडी इथं.
बाई जागे काय झोपली?
मी गाडी
आता चला, विमानामध्ये आपला ड्रीम होता तो आता कंप्लीट होणार आहे थोड्याच क्षणामध्ये आणि आम्ही निघलोय. हमारा भाई भी है, नहीं तो इसको राग आएगा नहीं लिया तो. चलो, अभी जाते हैं एयरपोर्ट, उधर मिलते. चलो.
वर्षाचा मन पहिला देईन आईला ग.
कोंबर बकऱ्याच्या दावणी बांधीन पायरी लाग.
नवसाला पाव ग, हाकेला धाव ग.
तर मित्रांनो, आपण आता पोहोचतोय एअरपोर्टला आणि ईश्वर उतरतोय ओलामधून आणि एअरपोर्ट एक नंबर आहे. फर्स्ट टाइम आलोय, खुशी पण आहे. काय म्हणणार ईश्वर? ईश्वर भाऊ तिथं आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज आपले आणि खुशी आमची, आमची बाई पण आहे. बाईला दाखवू आपले बाई. ए बाई, बाई एअरपोर्टला आली. बघा, आमची माणसं तिकडे आहे. काय आमची माणसं भेटलेत. आणि कुणाल, कुणाल येते भाई, लक्ष दे. चल तू, बाय बाय. ए रेणुका ताई, आमची माणसं. चला, आता भेटू आपल्या माणसांजवळ. ते गेले तिकडे आतमध्ये पिकअपला. चला तर मित्रांनो, आमचे भेटलेत. आता आपली बाकी माणसं कुठे आहे? ताई, आमचा कुणाला तर मेन मागे राहिलाय. आता आमचे फ्लॅट पण आहे आणि चाललो आता एंट्री करायला आतमध्ये. मस्त की रावस एंट्री. मयूर शेटला घेते एअरपोर्टला. ईशान देव. चला भाई, मला सोडलं आता दादानी आपल्या. नाही, जाऊया आपण आतमध्ये आता. भाई, हे आपली माणसं येतात. विचारता इथं पाठवून लवकर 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 जायचं. चला तर मित्रांनो, आतमध्ये जायची खुशी आहे, पण आता तुषार दादावरती थांबलो आपण. म्हणजे आपली माणसंच आहेत आणि आपल्या माणसासोबतच जायचं आपल्याला. आणि चलो तो जाऊया माणसांसोबत. माणसं सगळी इथंच आहे. मित्रांनो, ग्रँड एंट्री होते, म्हणजे आपल्या आतिश साहेबांची एंट्री बघा एअरपोर्टमध्ये. भाई, फुल फुल फुल. चेतना पण आहे, शिवांगी मावशी पण आहे आणि आपला सेठ माणूस म्हणजे आपले मयूर शेठ. ग्रँड एंट्री मयूर शेठ. <laughs> शूज मारे भाई, शूज शूज वरती भाई फिदा आहे. चला मित्रांनो, बोर्डिंग पास करायला गवा. आदितची पोरगी बघा भाऊ, वैतागली शाप.
पूर्ण घे.
हा भाई, पूर्ण पूर्ण. चला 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 चला.
तर मित्रांनो, आता आम्ही निघतोय मस्त की गोवा जायला आणि एअरपोर्टचा एकदा तुम्हाला नजर करतो भाई. चला, एअरपोर्टचा तुम्हाला नजर करतो. चलो हे रिटर्न. गाईज, फर्स्ट टाइम एअरपोर्टला आले तर काहीच नाही समजत आहे. तुम्हाला बघा तर थोडाफार दाखवतो मी, पण AC एवढे आहे ना, फुल चिल्ड आहे, एक नंबर आहे. आता वाटतं आपण 3000 रुपये काहीतरी भरले. चला घेऊ पुढं. तर काही तिथं लपडा काय माहिती का आम्हाला, कोणताच काय माहिती नाही फ्लॅटचा, पण एक नंबर मजा येते.
बॅग घेऊन जाऊ या ना जरा इकडे.
कुठून जायचं बोल. हे जाऊ कुठून इथून नाही. चला आता जाऊ, चला पुढं, चला भेटू. तर मित्रांनो, अॅनिव्हर्सरी आहे आणि आम्ही एअरपोर्टला बनवतोय. ए ताईला बरं. मित्रांनो, एअरपोर्टला केक खातोय, सर्व काय महाग आहे.
एकदम टेस्ट आहे.
चला भेटू पुढं. चला फ्लॅट मध्ये.
चलो चलो.
तर मित्रांनो, आमची फ्लॅट होती ती मिस झालेली आहे फायनली आणि काय बात नाही, पण आम्ही पैसेवाले आहे. आम्ही पैसेवाले तर दुसरी फ्लॅट लगेच बुकिंग केली आणि नंतर आपण ब्लॉग चालू केला, कारण की फ्लॅट नव्हती भेटत म्हणून थोडा मन नाराज झालता. तर मन परत एकदा खोलून आला आहे, कारण की दुसरी फ्लॅट केली आपण. आणि आता तुम्हाला दाखवतो आपल्या लेडीजच्या हालत, कारण की बघा तुम्ही आता फ्लॅट मध्ये झाली आणि सकाळची 5ची फ्लॅट आहे आता. ती होती ती 6ची होती, आम्ही 6ला इथंच पोहोचलो आणि तिकडे कधी जाणार ते लांब आहे एअरपोर्ट. चला आता भेटूया आता पुढं, 5 वाजता जायचं आहे. हे आता दुसरी तिकीट काढल्या पण 5ची आहे. कोण कोण?
आम्ही काय करूचा?
इथंच इथंच.
आणि मस्त इथे मग खायचं ना हॉटेलमध्ये.
मागवा 400 रुपयाला मसाला डोसाला आणि
खाऊया, पैशावाला बोलत आला तर बोलतात पैशावाला.
सँडविचला नुसती हिरवी चटणी आहे. 400 रुपये सँडविच.
कुठला साधा?
साधा पेटी.
5चा इव्हन भेटला.
सकाळी 5 पर्यंत आता आम्हाला इकडेच बसायचं.
आणि 5 वाजता जायचंय सकाळी डायरेक्ट गोवा.
चला आणि मित्रांनो, सगळे बसले तिकडे, आमच्या बॅगा पण लगेच तिथंच आहे. आणि मित्रांनो, कोणची डेट लागली काय समजत नाही, कारण की एवढे बेकार दिवस आले आणि दुसरे आमचे पैसे गेलेत एक्स्ट्रा. आणि आता आपण दुसऱ्या फ्लॅटमध्ये जाऊ आणि बघू. आता नाईट आहे, दाखवा जसं भेटेल तसं दाखवू, नाही तर आपण सकाळी भेटूया. चला.
पालखी घेऊन शी मंदिरा तुझे डोंगरा ग.
हिरवरान सजलई धुक्यान तुझ्या दरबारी ग.
वादल सुटलय, तुफान उठलय.
वादल सुटलई, तुफान उठलई.
आली समिंदराला भरती ग.
Alcohol on this flight. Please note that smoke detectors are installed in all lavatories. Mobile phones and other small handheld electronic devices.
सुटलाय ग.
सागर भरलाई ग, वारा काय सुटलाई ग.
आई माझी दर्यान फसली नाव ग, आई एकविरा किनारी लाव ग.
आई माझी दर्यान फसली नाव ग, आई एकविरा किनारी लाव ग.
तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलोय गोवामध्ये, लँड केलाय आणि आता आमची बस पण येतोय.
आणि आम्ही काही पोहोचल्या पोहोचल्या KFC घेतली.
हाय भाई, एक नंबर विमानाचा सफर, एक नंबर भाई. आला एक डोले डोले खोलले, गोवा आला.
कॅमेरा. कारण की कॅमेरा अलाउड नव्हता तिकडे, कॅमेरा अलाउड नाही म्हणून तर आम्ही काय शूट नाही केला. पण सगळे आता एकदम मजा करतायत.
तरी शूट करून दिला असता. तू त्याशी भांडण फुकट केला तू.
हा, ते जाताना एंट्रीला.
तू त्याला ते तुम्ही त्याला भांडण बरोबर होतं.
आता आमची बस पण येते मस्त आहे की. हे आपली बस येते नाही घ्यायला आपल्याला.
रात्रभर जागा झालं, थकन झालंय.
सकाळ पण होल आता हे का. चला, आता निघूया बसमध्ये.
गोवाला का वैताग घेतलं एअरपोर्टला एकदम चांगलं.
एक फ्लाईट गेली तर दुसरी फ्लाईट बुक केली, पण येणार गोव्याला.
हे बघ, विमानात कितीला? 1500 रुपये दोन पीस, एक पीस ठेवलाय.
चला, आता आमची बस येईल मस्त आहे की. एक फ्लाईट गेली, दुसरी गेली, पण आलो गोव्याला. चला, आता बस येणार, बसला भेटूया आता. रिझल्ट देऊ. चला मित्रांनो, आता गोव्याला पोहोचलोय. आमची श्रद्धा बघा, श्रद्धा बघा, हात करते.
लेट झाला.
श्रद्धाला बघा, श्रद्धाला बघा.
पोचलो गोवा. आता चालायला बघा लागते, चालायला.
चला आता सगळे गाडी रिटर्न आली. गुल्लू गुल्लू बघा फोनवरती बोलून चालतो आणि गाडी रिटर्न आली. घ्या, चल जाऊ दे, शताला दिलाय. चल जाऊ दे, अरबात जाऊ दे. गाडी जायलाच येईन. गुल्ल्या गोव्याला पोचला आणि पिलेला आहे का आताच?
गोव्याला चाललो दारूचा खंबा पिवाला.
बाई सगळे खुश आता मित्रांनो, बघा सगळे खुश आहेत. चला भेटू पुढं. मित्रांनो, गोव्यावरची बस आली घ्यायला आणि सगळेजण खुश आहेत. गोव्यावरनं बस आली बाई. चला आवनी वाजवणी. तर गाईज, आम्ही पोचलोय मस्तपैकी रूमवरती 6 वाजता सकाळी आणि सकाळचे 6 वाजले. तुम्ही बघा कालोखच आहे अजून. रूम बघा आमचा. सगळे पवायला गेलेत. मी बॅगा बिग्या उतरवतो बसमधून. म्हणजे इकडे आम्हाला लँड केलं ना बस, आम्ही तीस जण होतो, तर तिथं आम्ही लँड केलं आणि एअरपोर्टनं आणि लँड करून आम्ही आलो होतो बसनं इकडं. आता दारूची पण खरेदी झाली पोरांची आपल्या.
काहीतरी नवीन ट्राय करू आता आपण.
Weight 69.
हे बघा आमचे पोरं पावतात. एवढा मोठा बंगला घेतला बाई, पैशावाल्यांचा नाद नाही. आणि चला आपण भेटू आता नंतरच जेवताना. जेवायला बघू काय आहे, भेटू पुढं. तर मित्रांनो, आता त्यांना मी वरती तीन रूम घेतो. खालते तीन आहेत, वरती पण तीन आहेत. बॅग घेऊ काय? आता घेतो. चला आपण भेटू पुढं, बॅग घेतो आपण. मित्रांनो, आपण आलो पहिल्या मजल्यावरती आणि इकडे बघा पूलची, स्विमिंग पूलची हालत काय आहे बघा. पोहतात आमची पोरं, जीत बीत चाललंय. हे रूम आहेत आमचे, म्हणजे आता लेडीज आहे आतमध्ये, तिकडे पण लेडीज आहे. चला आता वरती जाऊ आपण, अजून आपले रूम दाखवू. आता तुम्हाला आमचे रूम दाखवतो, म्हणजे तिसऱ्या मजल्यावरती. किचन पण इकडे आहे बघा, किचन किचन आहे. नाही, मी जेवते नंतर. चला आता इकडे आमचे रूम आहेत. हे रूम आहेत आमचे, काही तरी असे आहेत. चला, आणि यो रूम आमचा आहे, संजू, मी आणि मयूर. तो दाखवतो आमचा रूम भाई. रूम बघा, तुम्हाला लाईट लावतो. तर लाईट लावल्या. AC BC चालू असते, मी AC तर चालू नाही केली. माझी बॅग आहे, AC तर चालू आहे. एक नंबर रूम आहे. TV बघायची आम्हाला आता आमची मॅच. तुमचा भाऊ कसा दिसतो?
चला भेटू पुढं. तर मित्रांनो, तुम्ही रूम वगैरे बघितले आणि आमच्या तीन शड्डा आणि आमची काय तुझं नाव काय? काय हायकर तुझं नाव? अवनी. आणि आमची पोरं पावतात, ईशान, सगळे पावतात. आणि इथं आमचे नाचतात, नाचा तुम्ही. आणि आमचे बंधू बघा.
80,000 रुपये. आपण 5
आणि इथं पैसेवाला ग्रुप बसलाय.
काय नाही, हे सगळं हे नाटक.
काशू, कसा वाटला? 5 घंटे पहिले आली फक्त तू.
एकदम भारी. आम्ही आधी येऊन enjoy केला.
फक्त पाच घंटे पहिले. आमचे 3,000 गेले, तरी पण आम्ही अजून भरून दुसरी फ्लाईट केली.
चांगली गोष्ट आहे ना. आमच्याकडनं काय घेणार एवढी?
नाही पण नाही.
येऊन तुमच्यासाठी जेवण वगैरे बनवला.
पण खूप मजा आली नंतरच्या फ्लाईट मध्ये खूप.
पण आम्ही तुम्हाला मिस पण करत होतो 5 घंटे.
इवान किती मोठा होता तो वागला.
अरे, त्यांनी काय केलं माहितीये? मला बस एवढी मोबाईल समजा जमा केलं काय काय व्हिडिओ जमा केलं.
हे नाही, आम्ही थोडी थोडी काढली व्हिडिओ, ती टाकू आता आम्ही.
आणि फ्लाईट मोडला, फ्लाईट मोडला गेलो, काय करतो व्हिडिओ कॉल तुम्ही?
आणि सिग्नल पण गेलो ना तिथं.
या सिद्धी मुलं फ्लाईट गेली, नपून झाली सिद्धी. सिद्धी काय बोलतात? ती पलते. मित्रांनो, पण आपण 5 घंटे लेट, पण सर्व खुश आहेत.
एक नंबर. आता आमचा पुढचा एन्जॉय बघा. आणि 5 घंटे मुलं आम्ही एक दिवस आणखीन वाढवला.
ते कसं माहितीये का, आमची फ्लाईट होती ना, ती मिस झाली. आमची योगायोग होती आम्ही एकत्र येण्यासाठी.
आरती ताईला यायचं होतं म्हणून फ्लाईट गेली.
आणि मित्रांनो, तुम्हाला बोलायला गेलो तर आरती ताईला थोडा प्रॉब्लेम होता आणि ती ॲडमिट होती, ती येत नव्हती. पण आमची फ्लाईट गेली आणि दुसऱ्या फ्लाईटला ती आली. आम्ही तेव्हा तिकीट पण काढले त्यांचे. चला तर आता भेटू पुढं. ठीक आहे, लहान पोरं मस्ती करतात ते. ए पाण्यात नाही. पूल बघा किती मोठं आहे. ह्यो अख्खा पूर्ण विला आम्ही घेतलाय. छतना पण आहे तिकडं, बघा कसं आहे. चला भेटू पुढं. मित्रांनो, आता आम्ही बसलेलो असेच, मी व्हिडिओ पण बंद केली ती. तेवढं आमच्या नवरी देव नवरीचा कॉल आलाय, पम्मी शेठ बघा तुम्ही.
ब्लॉग चालू आहे.
1 तारीख, 1 तारीख.
जायला तिथं बसून जाणार आहोत.
चला आता मस्त की सर्व बसलेत निवांत. आमची पोरं पण आलेत, काही सामान आणायला गेले ते.
मस्त आहे की तयारी आहे, फुल फुल तयारी.
कंबा बघ पहिला, मला कंबा काय.
ए. अगं.
फक्त आमच्या तिघांचे ना का, कोणाचे नाही. ईश्वर शेळा, तुषार भगत आणि आतिश भगत. बघ कंब कंब दाखव.
कंब कुठे आहे? कंब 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 दाखूर ते वरती दाखरू वरती. हा चला वरती दाखरू. चला भेटू पुढं. आता कसं आहे बघा विला, कडक ना मित्रांनो? काय व्ह्यू येतो यो खतरनाक. हा हा, एक नंबर. मित्रांनो, कौशल कंबा दाखवतोय, दाखवत आता रेड लेबल काय.
इच्छा होती, पूर्ण केली.
ड्रीम होती ड्रीम.
नाही, इच्छा होती रेड लेबल.
आणि आपल्या विमानात कसं वाटलं ते सांग. आपण 5 घंटे लेट पण थेट एक नंबर.
वाटला. आता रेड लेबल पासून चालू करतो.
हे आमचे पहिले आले 5 घंटे. किशोर भाऊ, करमला काय आमच्याशिवाय?
करमत नव्हता रे आला. कसाला कधी येतात?
<laughs> आता चला, सगळे चालले तर बसायला. ती आम्ही आता काय चर्चा करतील ना, ते जेवतील ते. आणि आमची पनवेलची ही आमची प्रतीक्षा. काय बोलची प्रतीक्षा, कसं वाटतं तुला? अरे गोव्याला कसं वाटतं सांग. ही आरती आई आमची बरी आहे ना आता? पहिल्यापेक्षा बरं वाटते काहीतरी. चला आता सगळे इथं बसले वरती.